की नेमका हा म्युटेशन आहे की नाही आहे, त्याच्याकरता आपल्याला होल जिनोमिक सिक्वेन्सिंग करणं आवश्यक आहे. बेसिकली लहान मुलांमध्ये आणि जे एल्डरली लोक आहेत 65 वर्षाच्या वर, त्यांना त्यांच्यामध्ये आवश्यकता आहे काळजी घेणं. अजिबात घाबरायची आवश्यकता नाही आहे. जिनोमिक सिक्वेन्सिंगने आपल्याला कळेल की म्युटेशन झालं आहे की नाही. याची शक्यता खूप कमी आहे, कारण सध्या रुग्णांची संख्या खूप कमी आहे आणि त्यामुळे हे रुटीन व्हायरस वाटतो आहे इन्फेक्शन. फक्त आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे. चायनामध्ये जसं केसेस वाढले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला इथे ते वाढवू द्यायचे नाही आहेत, त्यामुळे आपल्याला ती काळजी घेणं आवश्यक आहे.
सर, कधीपर्यंत रिपोर्ट येईल सॅम्पलचे?
रिपोर्ट अजून 3-4 दिवस लागतील,
सर, एम्समध्ये
सर, ज्या पद्धतीनं म्युटेशन्स होत असतात या व्हायरसमध्ये, कशा पद्धतीनं म्युटेशन तपासलं जाणार आहे आणि नागपुरात काय तपासणी होणार आहे आणि पुण्यात काय?
2-3 दिवस. हा, हे हे जे आहे व्हायरस RNA virus आहे, त्याच्यामुळे म्युटेशन्स होतात या व्हायरसमध्ये. आणि त्याच्यामध्ये कसं आहे की जसं कोविड पण RNA virus होता, त्याच्यामध्ये म्युटेशन्स होतात. आणि आता सध्या तरी भारतामध्ये केसेस काही वाढलेले नाही आहेत आणि केसेस वाढलेले नसल्यामुळे त्याच्यामुळे इथे सध्या असं परिस्थिती की हे म्युटेटेड व्हायरस आहे असं अजिबात नाही. त्यामुळे अजिबात घाबरायची आवश्यकता नाही आहे. सर्वांनी सध्या काळजी घेणं जरुरी आहे, पण सध्या काळजीचं अजिबात कारण नाही आहे सध्या.
सर, व्हायरसमध्ये बदल झाला म्हणजे म्युटेशन झालं की नाही याच माहितीसाठी केवळ जिनोम सिक्वेन्सिंग होईल.
येस, HMPV आहे.
HMPV आहे तो.
HMPV होता पहिले, पण 2001 पासून होऊन राहिलं.
हां,
जे आपले सर्दी खोकला आणि जे रेस्पिरेटरी इन्फेक्शन जे होतात ते HMPV व्हायरसमुळेच होतात. बरेचसे केसेस HMPV, तर त्याच्यामध्ये माइल्ड केसेसच असतात. आणि आता सध्या फक्त आपल्याला काळजी आहे की फक्त आपल्याला कन्फर्म करायचं आहे की तिकडचे की नेमका हा म्युटेशन आहे की नाही आहे, त्याच्याकरता आपल्याला होल जिनोमिक सिक्वेन्सिंग करणं आवश्यक आहे.
नेमका हा.
पण अशी शक्यता खूप कमी वाटते मला.
सर, आतापर्यंत सगळ्यात जास्त यामध्ये लहान मुलांनाच झाल्याचं हे पाहायला मिळते आहे, त्यामुळे धोका आहे.
साधारण कोणत्या वयोगटाला जास्ती धोका असतो सर? सेंटरवर इकडे बघून बोला.
हां, तर बेसिकली लहान मुलांमध्ये आणि जे एल्डरली लोक आहेत 65 वर्षाच्या वर, त्यांना त्यांच्यामध्ये आवश्यकता आहे काळजी घेणं. आणि it is important that people who are immunocompromised, immune system, त्यांना काळजी घेणं जरुरी आहे. सध्या मी परत एकदा सांगतो की काळजी घेणं आवश्यक आहे, पण काळजीचं कारण नाही. There is no evidence to suggest that the virus is mutated or there is a new, this is a हा जुना व्हायरस आहे आणि त्यामुळे काळजीचं कारण नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.